नमस्कार.
नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा नाव.
निलेश नाना जाधव.
आणि गाव?
बोहाळी.
तालुका जिल्हा काय?
तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर.
विजय जवळ घ्या जरा. हे आहेत जाधव साहेब. आणि क्षेत्र किती आहे तुमचं?
क्षेत्र ही केळीचं साडेतीन एकर आहे.
नाही नाही टोटल क्षेत्र सांगा तिघा भावांचं.
शंभर शंभर बा शंभर एकर बागायत आहे.
शंभर एकर आहे.
शंभर एकर बागायत आहे त्यामध्ये केळी ऊस डाळिंब पेरू
डाळिंब पेरू आंबा.
आंबा आंबा.
आंबा. तर ह्या सगळ्यावरती मी तुम्हाला डेबान सागरोचं पन्नास जो काय तुम्ही खर्च करताय आता त्याचा खर्च पन्नास टक्क्याने कमी येणार आणि उत्पन्न तुमचं चाळीस टक्क्याने वाढलं तरच आमचं नियोजन घ्यायचं.
हं.
अदरवाज घ्यायचं नाही.
नाही.
बरं साहेब आपण एक अर्धा तास झालं बोलतोय. जवळून घे. अर्धा तास झालं बोलतोय. ह्या अर्ध्या तासात किंवा एक तासात तुम्हाला असं काय जाणवलं का की इतर डॉक्टर किंवा इतर कंपनीवाल्यानं आमच्यात काय थोडा फार फरक आहे?
नाही नाही शंभर टक्के फरक आहे. तुम्ही जे बोलताय त्यात आम्हाला बऱ्यापैकी चांगलं बरं वाटलं. चंदू माळे आहेत संकट आमच्या आम्हाला एकदम जे आतापर्यंत जी गायडन्स करायला येत होते त्याच्या की आम्हाला एक नंबरनं तुमचं लेक्चर वाटल्यामुळं आम्ही
हा. हा. आणि माळी साहेब तुम्ही आज बरेच दिवस शेती करताय.
हां.
तर जे काय मी सांगेल त्यात फेकाफेकी चुकीचं काय म्हणजे असं काय वाटलं का चुकीचं सांगतोय किंवा काय अतिशयोक्ती सांगतोय?
नाही नाही चुकीचं काय नाही. नाही नाही आमच्या चुका आम्हाला कळल्या काय काय चुकलंय ते आमचं.
बरोबर आहे.
पस्तीस वर्ष शेती करतोय पण आमच्या चुका आम्हाला आज कळल्या त्या.
बरोबर आहे.
होय होय.
म्हणजेच एक रुपया मी कुठल्या मार्गदर्शनाचा कशाचा घेतोय का?
नाही नाही काय नाही रुपये सुद्धा नाही.
नाही.
ही शेतकरी लोक आहेत आपली ह्या शेतकऱ्यांना वरती घेऊन जायचंय आणि कुठल्याही प्रकारे एक रुपयाची फी आम्ही घेत नाही.
हम्म.
फार आनंद वाटतो मला शेतकऱ्याच्या बांधावर यायला. मी शे दोनशे लोकांचेच माणसं बोलणार पण विजय ननवरे साहेबांच्या प्रेमाखातीर आज मी तुमच्या दोघांच्या उघडा आलेलो आहे.
आहे.
अतिशय वेळ वेळात वेळ काढून.
दिलाय भरपूर दिलाय.
तर विश्वास आहे का तुमचा की आमच्या मार्गदर्शनाखाली तुमचं काहीतरी व्यवस्थित होईल?
आहे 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 शंभर टक्के आहे.
शंभर टक्के विश्वास आहे.
अजून कुठलंही प्रोडक्ट दिलं नाही प्रोडक्टवर मी बोललो नाही. जे काय म्हणजे त्यांच्या चुका मी दाखवत नाही. जे काय अडचणी आहेत कारण माझं शिक्षण इंटरनॅशनल लेवलचं आहे तर ही शेतकऱ्याला आपल्याला सुधारायचं आहे अशा अनेक शेतकऱ्यांनी आमच्याशी जोडावं ही या माध्यमातून मी विनंती करतो. जोडावं का नाही जोडावं?
जोडायचे शंभर टक्के जोडायचे.
आमच्या झाडाच आमच्या चुका सांगते तुम्हाला.
हा. आणि जे मी सांगितलं त्यात तुम्हाला ती गोष्ट पटली का बाबा हे चुकीचं आहे किंवा बरोबर आहे?
हम्म. होय होय.
नाही नाही पटली.
पटले पटले.
डबल ड्रीप पाहिजे म्हणून सांगितलं बहुत मोठा पाहिजे ता पसरून.
बरोबर. तर आता मी तुम्हाला खताची माहिती अजून दिलेलीच नाही ती मी देणार आहे.
माहिती चांगली दिलेली आहे तुम्ही. हम्म.
पहिल्यांचं आता ही मोटरसायकल दाखवा बाहेर. हे शंभर एकर क्षेत्र म्हणजे आम्हाला चालत नाही मोटरसायकलवर फिरायला लागते तर हे शंभर एकर एवढ्या मोठ्या शेतकऱ्याचा एका तासात विश्वास प्रदान करणे म्हणजे सोपी गोष्ट माझ्यासाठी तर नाहीये.
बरोबर आहे.
सोपी गोष्ट आहे का?
नाही
नाही.
तुम्ही कोणतरी डबा डुब्बी काय याल कुठंतरी पाणी काय त्याला मान द्याल का?
नाही.
नाही नाही अजिबात देणार नाही. आम्ही श- शक्यतो कुठला जरी साहेब आला तर आम्ही त्यांना सांगतो तुम्ही आम्हाला काय फ्रॉड सांगू नका हे आम्हाला काय तुमचं पटत नाही सांगितलेलं आणि आमचा विश्वास बसत नाही मुळात मेन विश्वास बसत नाही
घेतच नाही. बसत नाही बरोबर आहे. तर आता माझ्या थोडाफार विश्वास बसला.
बसलाय
आणि मी काय म्हणलं तुम्हाला आमची प्रॉडक्ट घ्या किंवा घेऊ नका फक्त आमचं मार्गदर्शन.
नाही घेऊ नका मार्गदर्शन देतो मी आणि तुमच्या खर्चाच्या पन्नास टक्क्यावर कमी खर्च आणि उत्पन्न चाळीस टक्के वाढवणार हम्म, दे ना.
हा मी शब्द जाधव साहेबांना देतोय आज सगळ्याच्या साक्षीनं.
हम्म, बरोबर
तसं झालं माळी साहेब तरच माझ्यावर काम करायचं. अदरवाज काम करायचं नाही.
नाही
फेकाफेकी जाहिरात करणारा दुनियादारी करणारा स्वतःचं पोट भरणारा शेतकऱ्याचा खड्ड्यात घालणारा मी माणूस नाही. मी एक शेतकरी आहे आणि ह्या जवळजवळ पाच पंचवीस देश फिरलोय तर माझ्या नॉलेजचा सर्व शेतकऱ्यांनी उपयोग करून घ्यावा ही विनंती आहे. धन्यवाद.
thank you.
Bus.